नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही खाण्याचे आरोग्यासाठी फायदे काय आहेत ते पाहणार आहोत. वाढलेलं ऊन, उन्हाळा आणि या उन्हापासून, उष्णतेपासून शरीराचे संरक्षण करणे हे तितकेच गरजेचे आहे. बाहेर प्रचंड ऊन वाढलेलं आहे. शरीराला थंडावा देणारे पदार्थ, त्यामध्ये काकडी, कलिंगड, दही, ताक, कोकम सरबत, लिंबू सरबत अशा अनेक पदार्थांचा पेय म्हणून आपण आहारामध्ये समावेश करणे गरजेचे आहे. त्यामध्ये दही आरोग्याला थंडावा देणारा आहे पदार्थ आहे. चला तर मग आज जाणून घेऊया आरोग्याचे आरोग्यासाठी दही खाण्याचे काय काय फायदे आहेत. आपल्या चॅनेलवरती आरोग्यविषयक tips, kitchen tips, tips and tricks तुम्हाला पाहायला मिळतील. तरी चॅनेलवरती नवीन असाल तर मराठी टिप्स अँड ट्रिक्स या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. वाढलेल्या उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी शरीराला थंडावा देणारे दही, त्याचा आहारामध्ये दररोज एक वाटी समावेश केला तर शरीराला उष्णतेपासून संरक्षण होते. दह्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने आहेत, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी दही खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. दह्याचे नियमित सेवन केल्यामुळे हाडे मजबूत होतात. नियमित दह्याचे सेवन केल्यामुळे दह्यामध्ये असणारे कॅल्शियममुळे दात निरोगी राहण्यास मदत होते. दह्यात व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पचनशक्ती सुधारते. ज्यांना बद्धकोष्ठतेच्या समस्या आहेत त्यांनी दररोज एक वाटी दही आहारात घेतले तर पोट साफ होण्यास मदत होते. शरीरातील उष्णता कमी करण्यापासून ते वजन कमी करण्यापर्यंत दही खाण्याचे आरोग्यासाठी फायदे आहेत. मंडळी, दही खाण्याचे आरोग्यासाठी तर पुष्कळ फायदे आहेत, परंतु हे वाढलेलं जे ऊन आहे त्या उन्हापासून, उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी लिंबू पाणी, लिंबू सरबत, कोकम सरबत अशी जे काही पेय आहेत त्याचा आहारामध्ये समावेश करा. हे आपण दही खाण्याचे फायदे पाहिलेले आहेत, परंतु उन्हापासून जर संरक्षण करायचं असेल तर शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी भरपूर पाणी पिणे गरजेचे आहे. दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये प्रचंड उन्हाची तीव्रता असते, तापमान जास्त आहे, त्यामुळे उन्हामध्ये बाहेर पडणे शक्यतो टाळावे आणि जर बाहेर पडणे गरजेचं असेल तर तोंडाला स्कार्फ बांधून बाहेर पडावे किंवा छत्री घेऊन तर तुम्ही बाहेर पडा. ऊन प्रचंड आहे, उष्णता खूप आहे, त्यामुळे उन्हापासून संरक्षण करण्यासाठी आणि बाहेर जर जाणे गरजेचंच असेल तर सोबत पाण्याची बॉटल घेऊन जा, कारण पाणी पिणे म्हणजे शरीराला हायड्रेट ठेवणे पण तितकेच गरजेचे आहे. उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही लिंबू पाणी, लिंबू सरबत असं पण घेऊ शकता, तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता आणि शरीराला हायड्रेट ठेवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.